राम मंदिर प्रकरणा प्रमाणे डीएनए चाचणीची मागणी कायदेशीर मार्गाने सोडवावी असं आवाहन हिंदू नेते जयेश थळी यांनी केलं हिंदू आणि ख्रिश्चनांमध्ये फूट पाडण्याचा सध्या प्रयत्न होत असल्याचं ते पुढे म्हणाले बाकी सगळ्या ठिकाणी उग्र रूप जरी असले तरी हांगा सर शांत तुआ। असा त्यामुळे प्रत्येकान हांगा सर धुमशाणा दादागिरी किती करत असताना विचार करतो जे जे प्रकार चालल्या गोव्यान हालीच काही आंदोलनं झाली कोणाक थांबयल कोणाचे हेल्मेट मारले आणि हातून हवेत प्रतिक्रिया वाचल्या व्हॉट्सएप सोशल मिडियाचे तुम्ही वाचले असले अनेक क्रिश्चन लोकांनी प्रतिक्रिया दिल्या की प्रकार आम गोयचं नाही म्हणून यातून एक लक्ष दौरा परत एकदा सगळ्या गोव्याच्या लोकांना शिटकावणी दिता दोघांचे भांडण तिसऱ्या लाभ गोव्यान हंगासर जे चल थंय तिसरी शक्ती अजूनपर्यंत राजकीय दृष्ट्या सुद्धा आपले स्थान निर्माण करू शकूंक ना ती आता तयार चल्ल्या बारीक लक्षात दौरा गोव्याने एक आंदोलन उभे लागलेले जिहादी मानसिकतेच्या विरोधान जिहादी शक्तीच्या विरोधान त्या संदर्भात डीएनए डीएनएचा आल्यानंतर पहिली मागणी आयल्या अनेक वेळा आल्यात मेंगलोरियन भीत जर सर्च करीत मेंगलोरियर क्रिश्चनांनी मागणं असा ह्या संदर्भात ह्या विषयी अनेक मागणं झाल्या ताने ॲक्पोजिशनाक विरोध सुद्धा केला पण ते विषय शांततेने हाताळे केले जो विषय अशा तर पेटलेला होता हाचे कारण किती तर गोव्यान अशांतता अराजक निर्माण करचे आणि हे करपाच्या फाटल्यान कदाचित आंतरराष्ट्रीय जिहादी तत्व असू शकता आज बांगलादेशी रोहिंगे घुसखोर हंगासर घुसल्यात तांच्यांनी किती प्रकार हा गोव्यात चालू केला देवाक खबर ह्या सगळ्या विषयाचे विषय प्रामुख्यान असताना एका दृष्टीन दला त्यामुळे गोव्यान जे क्रिस्ती आणि हिंदू बांधव हा शांततेन राहतात ते शांततेन जोपर्यंत रावतात तोपर्यंत ह्या तिसऱ्या सत्तेक हा गोव्यात कायच करू मेळना आपले राजकीय स्थान सुद्धा निर्माण करू मेळना हे बारीक लक्षात दौरा आणि या दृष्टीन दोघांनी या गोष्टींचा विचार करू की आम्ही गोव्याची शांतता कशी राखतली आणि ह्या तिसऱ्या शक्तीक आम्ही एकत्रित एकदा तोंड खातीर पुढे सरत असताना हो विषय अशा तरेन तयार केला की फूट घाला डिवायड अँड रूल पॉलिसी त्यामुळे आमच्यान फूट प्रकार चालला म्हणून म्हाका परत एकदा दिसले की ह्या क्रिस्ती लोकांनी त्या ताचेर कॉमेंट्स दिले की अशा तरेचे आक्रमक आंदोलन आमचे न्हय शांततेने आंदोलन करीसफुली आंदोलन करा, करा अशी मागणी आली तुम्ही पहिले असलेले व्हिडिओ कशा तऱ्यान हातून वेगळं एक मनसिकता तयार झाला ह्याच्या फाटल्यान अशी वृत्ती असू शकता फाले घडू शकता येणारे एक्सपोजिशन असा त्याच्या मागे न्यू इयर आसा फाल्या एक किती हांगा आक्रमण घडू शकता की गोव्याच्या बाहेर चल्ल्या जे दंगली चल्ल्यात जे बॉम्बस्फोट घडतात ते फाले हांगाय घडू शकतात त्यामुळे गोयच्या हांगासर गोंयकारांनी सादूर रावचे आणि ह्या गोष्टीचा जो वापर केला असा दुसरी गोष्ट आम्ही पहिली सांगल्या धर्म आणि राजकारण मिक्स झाले का हे प्रॉब्लेम सुरू झाल्या ही मागणी जर रिगर असा ती लिगली घेऊची लिगली कोर्टात गेले राम मंदिराचा विषय लिगली सॉल्व झाला ची मागणी लिगली जाऊ शकता कोर्टातल्याही मागणी वचू हो शकता आणि त्याच्या माध्यमांनी ऑपरेशन सुटू शकता त्याच्या खातीर प्रत्येकान रस्त्यावर घेऊन बोवाळ करून व प्रश्न सुट्टला असं सुटाव ना कारण त्या टेस्टींग असता जसे लिगली सांगले टेस्टिंग करा म्हटलं टेस्टिंग जाऊ शकता ताप फाल्या कोणूच हाडू शकना अजूनही आम्ही सगळ्यांनी प्रश्न राम मंदिराचा जो पहिला तो लिगली सुटलेला पहिला तशाच तरेन शांततेन विषय वरचो अशी मागणी असा परत एकदा हा सांगता लक्षात दोरा दोघांचे भांडण तिसऱ्याचा लाभ हो प्रकार हा शंभर टक्के असा आणि ह्या विषयाक धरून सगळ्यांनी जर शांतत या प्रश्नचा सुटावा जातो नपेक्षा गोव्यात उद्रेक आणि आक्रमणा एकमेकांचे मागणी डीएनए मागणी केली म्हणून तुम्ही आणि तरी करा रस्त्यावर उतरा तोडफोड करा ही सगळी फाटल्यान खणाची खुस असंभर टक्के असा तुमक सगळ्यां नेत्यां साईडीक दौरा कॉमन गोयच्या जनतेक हे शंभर टक्के लक्षांत असा की हे किंवा चाललं ते आणि त्यामुळे त्या जनतेन विशय जो थंय ड्रायव्हर आसा तो हांगा करपाचो प्रयत्न चालला ताचेर विचार करतो काल एक संघटनेने आव्हान केला कुणी वाचला असत जमाते हिंद म्हणून हेच हंगा कोणा तरी हाडून सलमान खान प्रोग्राम आयोजित करू सो कुर्टी हंगा बी हे सगळ्यांचं विषय शांततेचे आमक आव्हान करतात हे फाला पाकिस्ताना सांगचे पडले की तुम्ही शांत राहात म्हणून अशी परिस्थिती चालल्या गोव्यान परत एकदा सांगता शांतादुर्गा माता असा ही शांती आन या शांततेच्या भूमीन आम्ही सगळ्यांनी शांत ज्ञान वरचे पण त्याचबरोबर ही भगवान कोर्चुराम जर जागृत झाला हाची शक्ती झाली तर शापादती शरादती इतले लक्षात दौरा या भूमीत शांत असा तोपर्यंत सगळे थंड उरतले हंगासर त्याचे राखणदार असतात त्याच देवतेचे राखणदार असतात आणि त्या देवतेचे राखणदार एकदा कार्य करू लागलेले कितक प्रताप जाता हे आम्ही पहिला